नमस्कार मित्रांनो, पी बी तेलंगे यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, फायनली घरी आलोय आम्ही. मस्त सकाळी आठ वाजता आलोय. आता आंघोळ बिंघोळ करून फ्रेश झालोय. बघा आमचा मल्हार कसा करतोय, उघडाच फिरतोय. तर तुम्हाला ओ हाय कर, हाय कर.
हाय कर पिल्या, हाय तू कर, हाय कर.
आपली महाराणी बघा मस्तपैकी मोबाईल घेऊन ते बी गेम खेळत बसले. अरे काय करते?
मोबाईल बघते.
मोबाईल बघते. नॉन सेन्स. अभ्यासाच्या नावानं बोंब. हो इकडे बघा, हे आमची वहिनी बघा, चक चकल्या आणलेत आम्हाला खायला.
आई
हे बघा, हे बघा, हे बघा. तर चकल्या चकली खायची घरी आल्यावर. पूजाचं चाललंय काम. काय करते?
शिलाई उकलते हो.
लग्नाची तयारी,
हा
कोणाचं काय तर कोणाचं काय.
माझं काय चाललं,
हम्म कधी आहे लग्न?
लग्न परवा दिवशी
जा मग.
चालले की आज.
कधी?
आज
बॅग कुठं आहे तुझी?
मध्ये ठेवली.
हा का,
हम्म.
आज लग्नाला जाणार, तिथं डान्स मारणार, ढिंचिक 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 ढिंचिक.
दाखवते तुम्हाला डान्स केलेला.
हम्म मी आहे की दाखवायला.
हम्म.
तर फायनली घरी आल्यामुळं बघा सगळेजण निवांत आहेत बसले. तर यांचे कामं चालू आहेत ह्यांच्यासोबत. मस्तपैकी फ्रेश झालेत. बाकी पोरं तुम्ही बघितलेच काय करायचे. आमची वहिनी मोबाईलमध्ये नाही येत कारण ते लाजतेत म्हणून.
लई लाजती वहिनी त्यांची
हम्म हो, त्यांना ब्लॉक वगैरे ह्या गोष्टी हम्म वहिनी
आवडत नाही. म्हणजे हसायला लागले तर ते बाहेर येणार गेले तर.
वहिनी वहिनी आवाज देणार आहेत, उभी नाही ना उभी नाही.
शकताय तुम्ही आमचं घर आणि आमची जाऊबाई आणि आमच्या जाऊबाईची चपाती कशी बनवली, छान बनवलेत का? हा भारी बनवलेत. हे मस्तपैकी वरण केलेत. कसली तरी आले दिसते का तुम्हाला? मस्तपैकी म्हणजे तरी म्हणजे शेवग्याची भाजी बनवली आहे, वरण, आणि इकडे चपात्या चालू आहेत. इकडे मस्तपैकी देवपूजा त्यांनी केलेत. त्यांनी काही केलेत, मी केले नाही काही पण.
इकडं आपलं आवरायचं अजून घर, मग जायचं रेडी होऊन सनी. अरू अभ्यास करायचं नाही माय, अभ्यास करायचं नाही
अभ्यास ये ना आम्हाला आम्हाला सांगितलंय सकाळी उठायचं, दात बस करायचं, का तर खात बसायचं, मोबाईल बघायचं. आमच्या मॅडमने ते शिकवलंय. हम्म
मल्हार, तुला अभ्यास करायचं नाही? अभ्यास
आमचा स्पेशल अभ्यास आहे.
अभ्यास करायचं नाही हे नाही. बघा हे बघा, पोरगी एवढी मोठी होऊन सुद्धा आहे ना, बघा कसं खात पडले इथं. अभ्यासाचं तर ध्यान नाही, काहीच नाही, लक्षच नाही कशावर. तर आमची तर इथं बॅग रेडी आहे, आम्ही जाणार आहे आज. मस्तपैकी इकडं आवरून ठेवलेलंच आहे बॅग, कारण लेकरं बाळ म्हणल्यावर घरामध्ये पसारा तर राहणारच.
हे चकली का
खावा तुम्ही, मला नग
का काय नाही का
नग हो. मस्तपैकी मी पण रेडी होणार, मग जायचं आम्हाला आज माहेरी. माझ्या माझ्या माहेर असं इथं माझं घर, माझ्या आईचं घर, मग इकडं माझं सासर म्हणजे माझ्या आत्याचं पोरग माझं धीर पडतो, तिकडून आत्याचं पोरग इकडून धीर असं आहे. मग आम्ही जाणार आहे. मग तुम्हाला तिथे गेल्यावर बी दाखवते मी माझ्या आईचं घर हे ते सगळं दाखवते तुम्हाला, तुम्ही बघतच राहा फक्त. मज्जा करू आपण सगळेजण. हे बघा हे असले नांगळे पोंगळे लेकरं. आणि हे आमचे मिस्टर कसे आहेत, भारी दिसते आज नवीन टी शर्ट घालून सगळे.
हा
गुलाबी वाला टी शर्ट आहे.
लाता मारतेस मग,
आता बरं झालं.
ते आशीर्वाद आहे लहान लेकराचा. सदा मोबाईल बघत बस.
डोकंच नाही पोरीला, नुसतं लाता मारते लाता मारते, काही करते. मोठ्या माणसाला कसं बोला काहीच कळणार नाही.
चला माझ्यासोबत.
चला ह्यांच्यासोबत कुठं जायचं बघू, एका जागी बसून तरी खावा.
हे गोडा आहे, तुम्हाला तर माहितच नसेल गोडा कसला असते का नाही.
माहितीच नाही, नाही माहिती नाही आम्हाला. पोरी पोपट आणून सांगा.
हे पोपट आहेत बरं का, उडणारे पोपट आहेत, दिवसा उडते संध्याकाळी येतात परत. हे कॅलेंडर आहे बघा आमच्या घरातलं. हे आरसा, हे आमची एडी आरू.
तुम्ही खायचं काम करा फक्त, अभ्यासाच्या नावानं बोंब.
हम्म
ते लेकरू खात होतं त्याच्या पडून घेऊन इकडं आली आहे.
सगळ्यात मोठ्या घरातला मेन माणूस म्हणत आमचा आहे मल्हार.
तो मल्हार पॅन्ट घातलं नाही हो.
म्हणजे तो दे की मग काय त्याला खरं
मल्हार आंटी म्हण, मल्हार आंटी म्हण, म्हण.
नाही, मूड नाही आता. चालते मित्रांनो, आता ह्या ब्लॉग कसा वाटला ते बी सांगा. आणि परत आम्ही जाणार आहे तिथं एक छोटासा मिनी ब्लॉग करून तुम्हाला पाठवतो. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
आरूचं तोंड बघा, आरूच्या तोंडाला बघून एक लाईक ठोका.
जय हिंद, जय उदगीर.
जय हिंद, जय उदगीर, जय मल्हार.
जय बाळू मामा. बाय.